हो, मी आनंदा डवरी, सहाय्यक तलाठी, इचलकरंजी म्हणून काम करतो. मी कधीही इथं व्यसन करत नाही.
काय नाव तुझं?
आनंदा डवरी.
असू द्या. आनंदा
डवरी.
हॅलो, नमस्ते. इथं मी महासत्ता चौकात आहे.
ती चष्मा काढून घे पाहिजे त्याचं नाव
तलाठी इथं आला आहे, आनंदा डवरी. फुल टाईट आहे,
त्याला त्याचं नाव
फुल टाईट आहे, हवा टाईट आहे तुझी. पावणे अकरा वाजताच हवा आकाशात आहे. कुठल्या चावडेल आहेस?
आपल्या इथंच गावावर.
इथं आपल्या इथं डीकेडी समोर सहाय्यक इचलकरंजीला सहाय्यक सहाय सहाय्यक तलाठी आहे, ह्याच्या खाली आहे वाटतं. काय नाव तुझं? आपलं इंग्लिशचं नाही का? भातमायऱ्याच्या खाली आहे. साहेब, मला सस्पेंड पाहिजे हा माणूस. त्याचा मेडिकल करा, मेडिकल करा आणि हा सस्पेंडेड पाहिजे मला माणूस. मी इथं व्हिजिटला आलोय. याचा तरा आणि याचा बघितलं की नाही स्टाईल तर एकदम वेगळी आहे. त्याला बोलून घ्या ऑफिसला, मी पाठवून देतो.